नमस्कार मित्रांनो, successful future begins या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच भीमराव आंबेडकर, दलितांचे कैवारी, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, कायदे तज्ज्ञ, विश्वरत्न, देशरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आदरणीय मंच, इथे उपस्थित सर्वांना भीम जयंतीच्या सर्वप्रथम शुभेच्छा देऊन माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, असं म्हणतात की परिस्थिती माणसाला घडवते, परिस्थिती ही घडवतही नाही आणि परिस्थिती बिघडवतही नाही. परिस्थिती घडवणं आणि बिघडवणं हे माणसाच्याच हाती आहे. याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील इंदोरजवळ असलेल्या महू या गावी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव रामजी सतपाल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 6 वर्षांचे असताना त्यांच्या आईचे छत्र हरवले. त्यांच्यावर संस्कार करण्याचे कार्य हे रामजी आंबेडकर यांच्यावर आले. त्यांचं मूळ नाव भीमराव रामजी सतपाल होतं. पुढे त्यांना आंबेडकर हे आडनाव देण्यात आलं होतं. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना असं म्हणतात की आई वडील हे आपले पहिले गुरु असतात. तसेच रामजी आंबेडकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकच सांगितलं की व्यायाम केल्याने जसं शरीर तंदुरुस्त राहते, तसेच पुस्तक वाचल्याने डोकंही तंदुरुस्त राहते. हा एकच शब्द आणि हे एकच वाक्य त्यांनी लक्षात ठेवलं. मित्रांनो, विचार करा, त्यांच्याकडे कोणती एवढी संपत्ती होती की त्यांना हवे तेवढे पुस्तक घेऊन द्यायचे, हवे त्यांना असले जसे वाचावे तसे त्यांना आवडावे असे पुस्तक घेऊन द्यायचे, हे त्यांच्याकडे होते का? नाही. पण ते परिस्थितीला घाबरले नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला, हे कायम लक्षात असू द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे माहिती होतं की आज माझ्या हातात जे पुस्तक पडलं ते उद्या मिळेल का याची शक्यता नव्हती. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे पुस्तक हातात पडलं ते असं वाचायचे की 10 वर्षांनी जरी विचारलं की त्या पुस्तकाच्या 355 पेज नंबर आणि पॅराग्राफ दुसऱ्यात कोणतं वाक्य लिहिलंय ते कंठस्थ मनाने सहज सांगू शकत होते. एवढी बुद्धिमत्ता. मित्रांनो, म्हणतात ना, परिस्थिती माणसाला घडवत नाही आणि बिघडवतही नाही, याचे उदाहरण म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
त्यांनी आपल्याला किती मोठा संदेश दिला, पण आज आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. ते म्हणतात शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पाषाण करेल तो वाघाशिवाय गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे, जो हे शिक्षणाचं दूध पाषाण करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. पण आज आपण त्यांच्या या वाक्याकडे दुर्लक्ष करत आहोत. त्यांनी 1907 मध्ये 10वीची परीक्षा उत्तीर्ण झाले आणि उत्तीर्ण करणारे ते अस्पृश्य दलितांपैकी पहिले व्यक्ती होते. त्यांना माहिती होतं अस्पृश्यता ही संपवायची असेल, जसे आपण झाडाचे मूळ तोडतो तर मूळ झाड तोडले तरी त्याचे पालवी त्याला परत फुटते. जर हे अस्पृश्याचे बीज समाजामधून काढून टाकायचे असेल तर ते मुळापासूनच काढून टाकावे लागतील, हे त्यांना माहीतच होतं. म्हणून ते इतके शिकले, इतके शिकले की त्यांच्या एका शिक्षणाच्या लेखणीने आज हा संपूर्ण भारताचं संविधान लिहिलं गेलं आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की भारताचं संविधान हे जगातील सर्वात मोठं संविधान म्हणून अंमलात आलं आहे. मित्रांनो, त्यांचे किती परिश्रम. 29 ऑगस्ट 1947 रोजी त्यांना मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून घोषित केलं. त्यांच्याकडे संविधान लिहिण्याचं काम सोपवण्यात आलं. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अथांग परिश्रम करून मेहनतीने त्यांनी भारताचं संविधान लिहिलं. अखेर 26 नोव्हेंबर 1949 रोजी हे संविधान लिहून पूर्ण झालं आणि 26 जानेवारी 1950 रोजी हे संविधान भारतात रुजू करण्यात आलं, म्हणजे अंमलात आलं. आज पक्ष्यांपासून, प्राण्यांपासून तर मानवापर्यंत जे अधिकार आपल्याला दिले आहे ते या संविधानानेच दिले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा त्यांचा संदेश किती मोठा. पण आज आपण त्यांचा इतिहास वाचतो, लिहितो, ऐकतो, पण त्यांचे विचार अंगीकारत नाही. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकही विचार जर आपण अंगीकारला तर आपल्या आयुष्य हे सफल होईलच, त्याबरोबर या देशाची प्रगती देखील होईल.
मित्रांनो, आपण नुसते बाहेर देशात शिक्षण घेण्यासाठी स्वप्न बघतो, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव विदेशातल्या कोलंबिया विद्यापीठाच्या रणांगणात कोरले आहे आणि त्याखाली आपल्या देशाचे नाव आहे. किती गौरवाची बाबच ना. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती या भारतातच नव्हे तर जगातील ब्रिटन, कॅनडा, कोलंबिया अशा कितीतरी ठिकाणी साजरी केली जाते. असेच महामानव डॉक्टर बाबासाहेब यांचा प्रवास किती कठीण होता आपल्याला या व्हिडिओमधून समजलेच असेल. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.